हे बघा बारीक पिल्लू.
गुड मॉर्निंग यूट्यूब फॅमिली, सगळे कसे आहात? आशा करतो सगळे मस्त असताना. तर चला आपण जालना आहोत आता जालना इथे. तर आपला ब्लॉग बघत राहा. आता सकाळचे वाजलेले आहेत चार, आम्ही निघणार आहेत आता तपोवनसाठी. तर आमची तयारी अशी झालेली आहे. मी, अर्चना आणि आमचा दादू आम्ही तिघंजण चाललो आहोत. प्रयत्न आहे इथेच दोन ते तीन दिवसासाठी थोडं आम्ही बाहेर चाललो. तर आपला व्हिडिओ बघत राहा, नक्की तुम्हाला दाखवू आपण जालना कसा आहे, जालना कसा झाला आहे. कारण की आम्ही आता कंपल्सरी जवळजवळ नाही म्हटलं तर आता दहा ते वर्ष झाले असतील, आम्ही दहा वर्षापूर्वी कधी गावाला गेलोच नाहीत. तर आता चाललेला आहे, तर आपला ब्लॉग बघत राहा. दादू इकडे तयार झालेला आहे, बघू शकताय, आंघोळ वगैरे करून बसलेला आहे. तर चला दाखवतो तुम्हाला तपोवन एक्सप्रेस. तर चला आता आपण चाललो स्टेशनला. आता अजून स्टेशनला मी पोहोचलो नाहीत, तर गेल्यावर नक्कीच तुम्हाला दाखवायचे प्रयत्न करू. आता रिक्षात बसल्यावर तुम्हाला नक्कीच दाखवतो. आलो रेल्वे स्टेशनला, तिकडे तिकीट काढायला गेलेले आहेत, आम्ही थांबलो तिकडं. तर आता बघू तपोवन किती वाजता येते, अजून तपोवन आले नाही.
तर बघू शकता बसलो आम्ही तपोवन एक्सप्रेसमध्ये.
आपला व्हिडिओ तुम्ही कंपल्सरी बघत राहा, दाखवतो तुम्हाला तपोवन आल्यावर.
आता बघू तपोवन एक्सप्रेस निघत आहे इथून. आतमध्ये खूप गर्दी आहे, जागा अजून भेटली नाही.
कोणाला?
तर अर्चना जागा भेटली, अर्चना बसलेली आहे शीटवरती आणि मी उभाच आहे. तर बघू आता मला कधी जागा भेटली.
तर आपण उतरलो आता मनमाड स्टेशनला. हे आहे मनमाड प्लॅटफॉर्म. आता दाखवतो तुम्हाला अर्चना, अर्चना नाश्ता करते प्लॅटफॉर्मवरती, तुम्हाला दाखवतो पाठच्या कॅमेऱ्याने. चला, काय काय घेतलं तू जेवायला?
वडेपाव, पुरी भाजी.
वडेपाव, पुरी भाजी. दादू हा हा कोणता किल्ला आहे कमेंट करून सांगा मला.
खायला माय मग ते वडापाव दे त्याला खायला. आता अन्न फेकलंच नाही. नाही नाही मला नुसते ए समोसा चांगला आहे, खायला खाल्लाय वडापाव नाही, समोसा चांगला आहे.
जालना प्लॅटफॉर्मला इथं तपोवन आहे, बघू शकता तुम्ही. जस्ट आम्ही उतरलो जालन्यामध्ये आता. तर आता आपण चाललो अंबडला. आपला व्हिडिओ तुम्ही कंपल्सरी बघत राहा. अर्चनाने बघा कसं केलंय घोंगट, हे बघा.
हा युट्यूब फॅमिली खूप ऊन लागायला लागलाय म्हणून मी बघा स्कार्फ
आणि आता जस्ट आपण ही तपोवन एक्सप्रेस आहे, तपोवन एक्सप्रेस न उतरलो. हिनं आपल्याला दोन वाजून म्हणजे वीस मिनिटं अडीचलाच पोहोचलोय समजा. तर चला आता मी तुम्हाला दाखवतो जालना जंक्शनचं नाव. अर्चना जन तपोवन एक्सप्रेसनं जालना स्टेशनला पोहोचले आहे. तर तुम्हाला दाखवतो मी आता अर्चना जालना स्टेशनवर आहेत आम्ही आता. तर ही बघू शकता इकडं आहे अर्चना. अर्चना आली जालना स्टेशनला आणि खूप ऊन लागायला लागलं तिला. तेवढं चेहरा तरी दाखव तुझा, तपोवन चालली. तर बघू शकता इकडं आहे अर्चना. हे बघा तपोवन एक्सप्रेस. मित्रांनो एवढं ऊन आहे ना, खरंच खूप ऊन आहे. आणि आपण उतरलो आता जालन्यामध्ये. तर आपण चाललो आहोत आता घरी. इकडे पाठीमागे आहे अर्चना, बघू शकता पाठीमागे दादू आहे.
लय ऊन लागायला हो.
तर आता आम्ही चाललो घरी. आता इथून आपण काळी पिवळी पकडून जाणार आहोत अंबडला. तर चला आपला ब्लॉग कसा आहे आजचा नक्कीच कमेंट करून सांगा. अंबडला गेल्यावर मी एंड करणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला दुसरा पार्ट बघायला भेटेल. आपला अंबडपर्यंत जाणारा व्हिडिओ नक्कीच बघा, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. भेटू नंतर. हे आता आम्ही आलो अंबडमध्ये. हे आहे अंबड. सर बाई हे टेम्पो लागला, याच्यात बसली अर्चना, पण पुढे ऑटोवाल्या म्हणून हा टेम्पो इथंच थांबलाय. आता कधी जातो काय माहित. बघा हे टेम्पो गावाकडे जाणार आहे कसे आहेत.
तर बघा युट्यूब फॅमिली, आम्ही आलो आता गावाला. हे बघा तिकडे छोटंसं वासरू बसलेलं आहे तिकडे त्या साईडला.
हे बघ, खरं खरंच हे बघ.
आणि इकडे बघा
बघा बघा मी जादू कसं खाल्लं
तिकडे बसलाय गोल्या. आणि हे बघा इकडे हे बसले.
काय खाल्लं झालं का मग?
हे आणि हे.
आणि गाय आहे तिकडं आतमध्ये, उठून जावं लागेल मला.
अंधार पडलाय.
अंधार खूप पडलाय आता, अंधार झालाय. तुमचे झाले का जेवण?